दररोज भाजी चपाती खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पौष्टिक आणि पोटभर नाश्त्यासाठी तुम्ही कांदा, काकडी आणि टोमॅटोचं थालीपीठ नक्की तयार करून बघा. आवश्यकतेनुसार गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ, जिरे पावडर, हळद आणि तिखट आपण मिक्स करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे तयार केलेले पौष्टिक असे थालीपीठ अतिशय चविष्ट लागतात. दही किंवा लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. मुलांच्या डब्याला सुद्धा पौष्टिक आहार म्हणून तुम्ही देऊ शकतात. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. थालीपीठ तयार करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि जिरे पावडर मिक्स करून घेतलेली आहे. थालीपीठसाठी पीठ भिजवताना थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ अगदी छान मऊ आणि घट्ट भिजवलं जाईल. पीठ भिजवताना अगदी एका दिशेने फेटावं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि पीठ अगदी एकसारखं भिजवलं जाईल. ज्याप्रमाणे आपण इडलीसाठी बॅटर घट्ट तयार करतो त्यापेक्षा थोडं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ अगदी पातळ करू नये, कारण आपण त्यामध्ये खिसून घेतलेली काकडी, टोमॅटोसुद्धा मिक्स करणार आहे आणि टोमॅटो काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. थालीपीठसाठी बॅटर बघा छान असं दाटसर भिजवून झालेलं आहे. थालीपीठ अधिक कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी आपण अर्धी वाटी जाड किंवा बारीक रव्याचा वापर करावा. रवा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. अगदी 5 मिनिट व्यवस्थित रवा आणि पीठ एकजीव झाल्यानंतर छान असं मऊ होतं. त्यानंतर आपण त्यामध्ये खिसून घेतलेली काकडी, टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेला कांदा, ताजी हिरवी कोथिंबीर मिक्स करून घेऊ. काकडी बारीक कापून टाकली तरी हरकत नाही, परंतु आपण इथे खिसून घेतलेल्या काकडीचा वापर केलेला आहे. छान असं बॅटर तयार झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी कोथिंबीर मिक्स करून घ्या. थालीपीठ तयार करण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. थालीपीठ तयार करण्यासाठी निर्लेपचा तवा किंवा लोखंडी तवासुद्धा तुम्ही वापरू शकतात. साध्या रोजच्या चपाती करण्याच्या तव्यावर सुद्धा तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ केलं तरी चिपकत नाही, अगदी छान आणि कुरकुरीत होतात. तवा गरम झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावून घ्या आणि त्यामध्ये पळीभर बॅटर किंवा आवश्यकतेनुसार बॅटर स्प्रेड करून घ्या. तव्यावर बॅटर स्प्रेड करताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून थालीपीठ छान असं कुरकुरीत भाजून घ्या. थालीपीठची वरची साईड आपल्याला ड्राय होताना दिसत आहे तर त्यावर थोडं तेल टाकून घ्यावं आणि थालीपीठ परतून घ्या.
बघा, एका साईडने खूप छान असं खमंग थालीपीठ भाजून झालेलं आहे, तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं खमंग थालीपीठ भाजून घ्या. 5 ते 6 मिनिटांमध्ये एक थालीपीठ तयार होतं. मध्यम आचेवरच आपण थालीपीठ भाजून घेणार आहे, म्हणजे काकडी, टोमॅटो आणि कांद्याचा कच्चवटपणा निघून जातो. थालीपीठमध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून वापरू शकतात, परंतु मुलांना द्यायचं असेल तर तिखट वापरावं. आवश्यकतेनुसार सर्व थालीपीठ गरम गरम तयार करावेत आणि दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत, ठेच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे थालीपीठ तयार करून बघा. तुम्ही तयार केलेले थालीपीठ कसे झाले कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसोबत.